नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आता इथे बघा घटक, सुरुवातीला पहिल्यांदा आपण काय शिकणार आहोत गणितामध्ये? संख्याज्ञान. घटक 1 संख्याज्ञान. आता त्यामध्ये सुद्धा उपघटक आहेत, जे की नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या. आता यामध्ये बघा इथे त्यांनी दिलेलं आहे, तुम्हाला नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या हे जे काही आहेत संख्यांचे प्रकार ते तुम्हाला माहीत आहेत. आपण त्याची इथे उजळणी करून घेऊयात. हे जाणून घ्या. नैसर्गिक संख्या कोणाला म्हणतात की ज्या आपल्याला आपण जे मोजतो 1 2 3 4 5 किंवा त्याच्या पुढे असंख्य, या समूहातील संख्यांना काय म्हणतात? मोज संख्या. म्हणजे ते आपण मोजू शकतो, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण? मोज संख्या किंवा नैसर्गिक संख्या. आता पूर्ण संख्यांमध्ये काय येतं? 0, 1 2 3 4 5 या समूहातील संख्यांना पूर्ण संख्या म्हणतात. त्यानंतर पूर्णांक संख्या, जे आपल्याला तुम्हाला आता नंबर लाईन माहिती आहे की नंबर लाईनच्या उजव्या बाजूला ह्या धनसंख्या असतात आणि नंबर लाईनच्या डाव्या साईडला या ऋणसंख्या असतात. या समूहातील संख्यांना काय म्हणतो आपण? पूर्णांक संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे काय, तर ए ही पूर्णांक संख्या व बी ही शून्येतर पूर्णांक संख्या असेल तर ए छेद बी या संख्येला परिमेय संख्या म्हणतात. म्हणजे अंशछेद या स्वरूपात जी संख्या असते आणि त्यामध्ये सुद्धा छेद हा कधीही शून्य नसतो, अशा संख्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या म्हणतात. आणि अपरिमेय संख्या कोणत्या, तर ज्या संख्येचे दशांशरूप अखंड असते परंतु आवर्ती नसते त्या संख्येला अपरिमेय संख्या म्हणतात. म्हणजे ज्याचा भाग दिल्यानंतर जो जे भागाकार येतात वर, तर ते कसे असतात, आपण ज्याचे भाग देतो ते किती कसे असतात, अखंड येत जातात, पण ते आवर्ती नसतात, म्हणजे एकच संख्या वारंवार नाही येत, संख्या बदलून बदलून येतात. म्हणजे जसे इथे उदाहरण बघा, वर्गमुळात 2 बरोबर 1.414 अशा पद्धतीने पुढे असंख्य.
पूर्ण वर्ग नसलेली संख्यांची वर्गमुळे अपरिमेय संख्या असतात. आता वास्तव संख्या म्हणजे काय? वास्तव संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या दोन्हींचा मिळून जो संख्या समूह तयार होतो त्याला वास्तव संख्यांचा समूह म्हणतात. प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते, प्रत्येक अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. आता हे तुम्हाला पुस्तकात, तुमच्याकडे पुस्तक आहेच, त्या पुस्तकामध्ये हे सगळे दिलेलं आहे. हे लक्षात घ्या, 1 ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. 0 ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे, सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. 0 ही धन किंवा ऋण संख्या नाही. वजा 1 ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे, सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या सांगता येत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही उजळणी करून घेतलेली आहे. आता आपण पुढे बघूयात.
हे बघा, आता आपण जो घटक आता अभ्यासला त्यावरती आधारित जो सराव संच आहे 1.1, त्यामधील उदाहरणे आता आपण सोडवूयात. पहिले उदाहरण बघा काय आहे, 2 5 7 9 4 1 या अंकांपैकी कोणताही अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान संख्येतील हजार स्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा केल्यास वजाबाकी किती येईल. आता ही जी आपल्याला त्यांनी अंक दिलेले आहेत यामधील अंक वापरून आपल्याला एक लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग त्यातला पहिला लहान अंक कोणता आहे, पहिला लहान अंक आहे 1, मग 2 आहे, त्यानंतर 4 आहे, 5 आहे आणि 7 आहे. आता ह्या अंक वापरून आपण काय, त्यांनी आपल्याला, आपण 9 का घेतला नाही, तर त्यांनी आपल्याला काय सांगितली आहे, 5 अंकी संख्या तयार करायला सांगितली, म्हणून ती आपली इथे 5 अंकी संख्या तयार या अंकांनी होतीये. मग आता यामधला त्यांनी काय विचारलं आहे की हजार स्थानी असलेला जो अंक आहे त्यामधून त्याची जी दर्शनी किंमत आहे ती वजा केली तर वजाबाकी किती येईल. मग आता इथे किती संख्या काय तयार झालेली आहे ती, तर 12,457. मग 12,000मध्ये हे 7 जर आपण एकक दशक मोजत गेलो तर एकक स्थानी येतं 7, दशक स्थानी येतं 5, शतक स्थानी येतं 4, हजार स्थानी येतं 2 आणि हे 10,000च्या स्थानी येतात 1. मग इथे त्यांनी काय विचारलेलं आहे की हजार स्थानी असलेल्या, मग हजार स्थानी इथे कोणता येतोय तर 2 येतोय. मग 2 म्हणजे काय, 2000 हे आपण धरायचे. हजार स्थानी असलेला अंक किती येतोय, 2 येतोय. मग त्याची स्थानिक किंमत किती येणार आहे, 2ची स्थानिक किंमत ही 2000 येणार आहे. मग 2ची दर्शनी किंमत किती येणार आहे तर ती 2 येणार आहे. दर्शनी म्हणजे जो आकडा दिसतो ज्याच्यावरती हे शून्य लागलेले आहेत किंवा ज्याच्यावरती पुढे ह्या संख्या आहेत त्याची ही दर्शनी किंमत किती झाली? 2. मग ह्या 2000तून जेव्हा आपण 2 वजा करतो तेव्हा आपल्याला उत्तर किती मिळतं? 1958 किंवा 1998. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर किती झालं आपलं? 3 नंबरचा पर्याय याच्यातला हे आपलं उत्तर. इथे 2 नंबरचा प्रश्न बघा. 5 अंकी मोठ्यात मोठ्या नैसर्गिक संख्येत 1 अंकी लहानात लहान संख्या मिळवल्यास येणाऱ्या संख्येच्या शतक व दशक स्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीत किती फरक येईल? आता इथे त्यांनी 4 ऑप्शन दिलेत. आता त्यांनी काय सांगितले? 5 अंकी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या, मग ती किती आहे? 99,999. एक अंकी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? 1. मग या दोघांची जी काही बेरीज आहे ती किती येणार आहे? 1 लाख रुपये. त्यांनी काय सांगितले? शतक व दशक स्थानी जी संख्या आहे त्यांच्या किमतीतला फरक. मग आता त्यांच्या शतक आणि दशक स्थानी काय आहेत? 0 आहेत. मग त्यांची जर वजाबाकी केली, फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करायची, मग त्यांचा जर वजाबाकी केली तर उत्तर काय येतं? 0. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4. इथे बघा, 0 4 8 9 6 5 7 3 यापैकी कोणताही अंक एकदाच वापरून 5 अंकी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करा. दोन्ही संख्यांची बेरीज करा. आलेल्या बेरजेतील शतकस्थानच्या अंकाची किंमत किती? मग आता त्यांनी काय सांगितले? ह्या अंकांपैकी एक अंक तो एकदाच वापरायचा आणि 5 अंकी मोठी संख्या तयार करायची. मग आता यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? इथे 9 दिलेली आहे, मग 8 आहे, मग 7 आहे, 6 आहे आणि 5 आहे. ही काय झाली? ही वापरून आपण केली मोठीत मोठी संख्या. आता लहानात लहान जेव्हा करायची तेव्हा आपल्याला 0 घेऊन चालणार आहे का? नाही चालणार, कारण 0 जर पहिल्यांदा घेतली तर जे उरलेले अंक घेऊ ते किती असणार आहेत? 4च. मग ती किती आकडी संख्या तयार होणार आहे? 4 अंकी तयार होणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं, याच्यातला मग परत छोटा अंक बघायचा आहे, तो आहे 3 आहे, मग तो आधी घ्यायचा आणि मग 0 त्यानंतर ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर लहान अंक बघत जायचे, लहान 4 5 6 अशा पद्धतीने ते लिहायचे. मग ह्यांची बेरीज किती येते तर 1,29,221. मग आता ह्या बेरजेमधील त्यांनी काय सांगितले? शतकस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती? मग आता शतकस्थानी इथं काय येतोय? एकक, दशक, शतक. शतकमध्ये 2 येतोय, 2 म्हणजे काय? 200. 200 वरती हे 21 आहेत म्हणून <coughs> 2 येतो. मग यांची अंकाची किंमत किती झाली? 200. म्हणजे ह्या प्रश्नाचा पर्याय किती येतो? 1 येतो. आता प्रश्न चौथा बघा, 3 7 2 1 4 8 या अंकापासून कोणताही अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 4 अंकी संख्येतील दशकस्थानी असलेल्या अंकाची दुप्पट किती येईल? मग आता 8 7 4 3 याच्यामधला दशकस्थानचा अंक कोणता आहे? 4 आहे. मग 4ची दुप्पट केली तर किती येतं? 8. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येतं? पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक 5 बघा, 2 0 5 3 1 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येच्या फरकातील शतकस्थानचा अंक कोणता? मग आता इथे आपण काय करायचं आहे? मोठ्यात मोठी संख्या या अंकांमधनं तयार करायची. मग ती काय असणार आहे? 5 3 2, 1 आणि 0 ही झाली मोठ्यात मोठी संख्या. आता लहानात लहान संख्या 0 पहिल्यांदा घेता येणार नाही म्हणून 1 घ्यायचा. 0, 2, 3 आणि 5 यांच्यातले फरक येतो 42,975, म्हणजे 4 2 9 7 5 हा फरक येतो. मग याच्यातली त्यांनी काय विचारली, शतकस्थानचा अंक विचारला. शतकस्थानचा अंक इथं काय येतो, एकक दशक शतक 9 येतो, म्हणून म्हणजे 900 येतो थोडक्यात. म्हणून इथं काय लिहायचं आपण, पर्याय क्रमांक 3, त्याचं उत्तर आहे 9. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या एवढ्या उदाहरणांवरती थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.